सुधीर सर, शुभ सकाळ. सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे.
राजेशाही ट्रेडिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनच्या साहाय्यानं निफ्टीचं आणि बँक निफ्टीचं लाईव्ह मार्केटमध्ये ॲनालिसिस करणार आहोत. मोरे सर नमस्कार, आवाज येतोय का मोठा? तुम्हाला जसा पाहिजे तसा. ओके, 2 मिनिटामध्ये मार्केट ओपन होईल आणि डेटा आल्यानंतर आपण ॲनालिसिसला सुरुवात करू. मोरे सर, समज यायली का मार्केटचे सिनेरिओ समजायला लागले सगळे? सगळे सिनेरिओ समजायला लागलेत का? Kadam sir, very very good morning. Kadam sir, scenario सगळे समजायला लागलेत, मार्केट समजायला लागले, काही बदलाव मार्केटकडे बघण्याचा दृष्टिकोन?
चला, 9 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. सपोर्ट रेजिस्टन्स शोधू. सगळ्यात महत्त्वाचं पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स. ओके, इथं वॉल्यूम दिसेल 3752, इकडे 00 वॉल्यूम दिसेल, not available. ठीक आहे, परत फिल्टर करू. डेटा आलेला आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला कुठं दिसतोय? सपोर्ट 24,850वर आहे वॉल्यूमचा, रेजिस्टन्स 24,900वर आहे. दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. स्ट्रॉंग म्हणजे आणखीन कुठे वॉल्यूम जनरेट झाले नाही. ठीक आहे, थोड्या वेळानं आपल्याला दिसेल. ओके, सपोर्ट रेजिस्टन्स दोन्हीही वीक टुवर्ड्स टॉप. ओके, चला हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करू. पहिल्या टिकचा सपोर्ट रेजिस्टन्स खूप महत्त्वाचा आहे. ओके, हा हिस्टॉरिकल डेटा 24,900वर दिसतो इथं सपोर्ट आणि रेजिस्टन्स 25,000वर दिसतो आहे आणि आपल्याला तिथं वेगळं दिसला होता. हे टेक्निकल ग्लिचेस असतात. परत एकदा हिस्टॉरिकल डेटा. आता सपोर्ट रेजिस्टन्स कुठं आहे? सपोर्ट कसा आहे? स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. सपोर्ट 24,900, रेजिस्टन्स 25,000वर. ठीक आहे, परत याला फिल्टर करूया. ठीक आहे, 3-4 वेळेस इथंच वेळ गेला तरी गेला, परंतु हिस्टॉरिकल डेटा कंटिन्यू बघत राहायचं. ओके, 24,900वर सपोर्ट आहे. परत एकदा हिस्टॉरिकल डेटा. हां, चला एकदम क्लिअर मार्केट. चला, 24,900वर सपोर्ट आहे, 25,000वर रेजिस्टन्स आहे. 100 पॉईंटची रेंज आहे मार्केटची. रेजिस्टन्स आता इथं वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे EOS -1पर्यंत रेंज चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0नुसार EOS -1पर्यंत. ठीक आहे, हा EOS आहे. रेजिस्टन्स आता कसा दिसतोय? रेजिस्टन्स दिसतोय स्ट्रॉंग. ओके, फिल्टर करूयात आणि चला चला, resistance weak towards bottom, support strong. बघा, आता इथून ॲनालिसिसला सुरुवात करू. 24,900वर सपोर्टची सुरुवात झालेली आहे, रेजिस्टन्सची सुरुवात 25,000हून झालेली आहे. रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे 24,900वर नंतर झाला. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये मार्केटचा जो बॉटम असणार EOS -1, याची व्हॅल्यू 24,825. चला, 24,825ला आपली पहिली ट्रेंड लाईन असेल. म्हणजे एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉपच्या अगोदर दोन ट्रेंड लाईन आपण प्लॉट करून घ्यायच्या. ठीक आहे, हा काय एक्स्ट्रीम बॉटम EOS -1, म्हणजे या सिनॅरिओनुसार. ठीक आहे, ही पहिली ट्रेंड लाईन EOS -1.
चला, हा एक्स्ट्रीम बॉटम आहे. ही झाली पहिली ट्रेंड लाईन. एकदम सेफेस्टवाल्या ट्रेंड लाईन अगोदर प्लॉट करायच्या, त्यानंतर मग रिस्की म्हणजे डायव्हर्जनच्या ट्रेंड लाईन. ठीक आहे, हा EOS -1. त्याच्यानंतर आता हा रेजिस्टन्स इथं आपणाला शिफ्ट होताना दिसेल, म्हणजे कुठून 25,000वरून 24,900. ओके, हा इथं शिफ्ट होताना दिसेल. इथे 98% त्याची पर्सेंटेज इन्क्रीज होते स्पीडमध्ये. ठीक आहे, ओके. असं होऊ नये की हा रेजिस्टन्स 25,000वरून 24,900वर इथं येऊन परत इथं 25,200वर वीक टुवर स्टॉप, तसं झाल्यानंतर मग त्या कंडिशनमध्ये EOS हाच प्रोबॅबल बॉटम असेल. ओके, चला ठीक आहे. तर रेजिस्टन्स इथं येण्याची तयारी करतो आहे. WTB याची व्हॅल्यू डायव्हर्जन 24,911, 24,911 कुठे आहे? इथं. ठीक आहे, हे 24,911 या ठिकाणी.